भाऊसाहेब भोईर आणि त्याचबरोबर हा 20वा पुरस्कार ज्यांना यंदा प्रदान केला जातो आहे ते शांतनू मुखर्जी, अर्थात आपल्या सर्वांसाठीचं अत्यंत सुपरिचित नाव असलेले शान आणि त्याचबरोबर माननीय श्री कृष्णकुमारजी गोयल यांच्या हस्ते देखील हे दीपप्रज्वलन होतं. मी सर्व मान्यवरांना स्थानापन्न
50 वर्ष माझ्या उपस्थित व्हावा. भाऊ बहिणींना मी शुभेच्छा देतो. 20 वर्ष मी एकच गोष्ट बोलतोय की भाऊसाहेब, आम्ही येतो इथं, पण आम्हाला तुम्हाला आमदार आहे आता इथं बघा, स्वरूपात बघायचं आहे. चिंचवड करण्यासाठी तुम्ही इतके काय करता? 20 वर्षापूर्वी मला ज्याला भाऊसाहेब बोलले की असा असा कार्यक्रम करायचा आहे, तर पहिलं नाव मी सुचवलं लता मंगेशकर, भारतरत्न लता मंगेशकर. आणि ती ह्या इथं उपस्थित होती, आपणही होता. 20 वर्षापासून अनेक दिग्गज, अनेक गायक, संगीतकार सर्व या ठिकाणी आले. त्याचं सारं श्रेय भाऊसाहेब भोईर यांना आहे. ही एक सामाजिक बांधिलकी आहे. आपल्या शहरासाठी काय करावं, शहरासाठी लोकांशी कसं वागावं, याचं एक प्रतीक म्हणजे भाऊसाहेब भोईर आहेत. सरकारने यांच्याकडे लक्ष द्यावं असं मी सरकारला विनंती करतो. आज इथं खरं येण्याचं कारण शान यांना पुरस्कार मिळतो. दुसऱ्याकडे जातो. शान आणि मी आमची ओळख फार नाही, पण याचे जे वडील होते मानस मुखर्जी, ते माझे अत्यंत जवळचे मित्र होते. लता मंगेशकरची फॅन होती असे यांचे वडील होते मानस मुखर्जी. लता मंगेशकर, आशा भोसले, उषा मंगेशकर हे सर्व त्यांच्या वडिलांचे फॅन होते. माणूस कसे गातात, मुखर्जी कसे गातात, शान कसे गातात हे मला माहीत नाही. फारसं ऐकत नाही अलीकडचं संगीत मी. तेव्हा शान कसे मोठे गायक आहेत, कसे गातात हे मला फारसं माहिती नाही. पण यांचे वडील हार्मोनियम वाजवायचे, अतिशय चांगल्या चाली करायचे.
अतिशय मनाने माणूस चांगला, शानजी सारखा दिसणारा ते केले, पण त्याला यश मिळालं नाही. त्या त्रासामध्ये ते माझ्या फार वरी लहान होते, पण ते अकाली त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी जी मेहनत केली होती, त्याने जे काही कष्ट केले होते, त्याचं सारं श्रेय शानजींना मिळालं. आणि तुम्हाला मी माझ्या अनुभवावरून सांगतो, माझ्या वडिलांच्या कंपनीचा लिलाव झाला होता 1935 साली. 42 साली त्यांचा ह्या शहरात मृत्यू झाला, म्हणजे पुण्यामध्ये. तर मी फक्त 5 वर्षाचा पोरगा आहे, लता मंगेशकर त्याला फक्त 12 वर्षाची मुलगी आहे. आम्ही चुरमुरे खाऊन दिवस काढलेले आहेत, पण माझ्या वडिलांनी जे कष्ट केले होते, जे ते गायचे, जे संगीत होतं, त्याचा उपयोग लता मंगेशकर, आशा भोसले, हृदयनाथ मंगेशकर, उषा मंगेशकर या सर्वांना झाला. ही त्यांची पुण्याई आहे की मी तुमच्यासमोर येऊन बोलू शकतो. ही त्यांची पुण्याई आहे की मी आज शानसारखा एका मोठ्या व्यक्तीचा सत्कार करू शकतोय. ही त्यांची पुण्याई आहे की मला भाऊसाहेब भोईरचं बोलवतात आणि मी येऊ शकतो इथं. तर हे जे आपले वडील असतात, जे पूर्वज असतात, हे असं काही काम करून ठेवतात की त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातवंडांना काहीही करावं लागत नाही, त्यांची पुण्याईच आपल्या वरती घेऊन जाते. तसंच मानस मुखर्जींनी इतकं काम करून ठेवलं होतं, इतके कष्ट भोगले, इतके चांगले संगीत साधना केली होती, तर सारं श्रेय मानसजींना जातं. पण आज त्या थंड ऑडियन्स मी कधी बघितलं नव्हतं. चिपळूणकरांना काय झालं तर जोरात टाळ्या. तुमच्यासाठी इतकी लांबून इथं कलाकार येतात. मी या अवस्थेत इथं आलेलो आहे. का आलो आहे तर तुम्हाला सांगतो. भाऊ भोईर आणि असं
मेरे पिताजी श्री मानस मुखर्जी जी का बहुत उनके घर में उनसे बहुत बार जाना होता था। हम तो बहुत छोटे थे, मैं सिर्फ I just turned 14 जब मेरे पिताजी, वो भी 43 के ही थे, जब वो अचानक से हार्ट अटैक हुआ, उन्हें चले गए। ये किस्सा मैं बता रहा हूँ, 1986 की बात कर रहा हूँ। लेकिन जो उन्होंने कहा बिल्कुल वही सच है कि पिताजी की ही पूंजी थी, जो भी उनको जो सक्सेस मिला था, तो वो हम तो हंसते खेलते बिना कुछ खास स्ट्रगल करते ही चीज़ें सही हो गई और इतना कुछ मिला। लेकिन सारे सामान एक तरफ और ये जो अवार्ड आशा जी के नाम का पुरस्कार मुझे मिला है, ये मेरे लिए बहुत ही बहुत ही बहुत ही कीमती एक भेंट है मेरे लिए और उनका हमेशा प्यार और साथ भी रहा है, तो बहुत अच्छा लग रहा है. सिर्फ आज सबसे निराशाजनक ये आप सब यहाँ हैं और किसी भी आर्टिस्ट के सामने ऑडियंस हो और गा ना पाए, ये बहुत बुरा लग रहा है मुझे. फिर भी फटी आवाज़ में ही थोड़ा सा और आपको गाने गाकर कोशिश करता हूँ. चांद सिफारिश जो करता हमारी, देता वो तुमको बता. शर्मो हया के पर्दे गिरा के करनी है हमको खता. जिद है अब तो है खुद को मिटाना, होना है तुझ में फना. चांद सिफारिश जो करता हमारी, देता वो तुमको बता. मराठीमध्ये पण हाल ही में ही मैं पुणे में
मी भावना व्यक्त करतो. भारताची शान, जगाची शान, शान आणि पिंपरी चिंचवडची शान वाढवण्यासाठी आलेले शान. कारण लता दिदी आल्या, आपण आपलं शहर भारतरत्न झालं आणि ती शान टिकवण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. माणसं मोठी का होतात? मी अनेक वर्ष बाळासाहेबांच्या माध्यमातून अनेक संगीतकारांना, गीतकारांना बघण्याचं, त्यांच्याशी संवाद साधण्याचं. तुम्हाला मराठी समजतं, काय प्रॉब्लेम नाही. माझी हिंदी ऐकून तुम्ही हिंदी गाणं बंद करणार नाही. हे सर्व वाटचाल करीत असताना मी नेहमी मला प्रश्न पडायचा की ही एवढी माणसं मोठी का होतात? खय्यामजी पाहिले, प्यारेलालजी, आनंदजी, शंकर महादेवजी, हरिहरनजी, पंडित शिवकुमार शर्माजी, सुरेश वाडकरजी, किती नावं पाहिले. तुम्हाला सांगतो, ही माणसं पहिली माणूस म्हणून मोठी असतात, जमिनीवर असतात. आता शान यांना काही मी वय विचारणार नाही, कारण का त्याच्या आणि 3-4 पिढी अजून गाणारच आहेत. त्याचं वय जरी वाढत असेल तरी गळ्याचं वय तेच राहतंय. त्यामुळं शानजींच्या मी घरी गेलो, मला असं वाटलं की काहीतरी तामधाम हे असेल, इकडं माणसं असेल, तिकडं माणसं असतील. गेलो तर डायरेक्ट अरे आओ बैठो. त्यामुळे माणसं जगविख्यात होतात, अतिशय जमिनीवर.
मी म्हणलं, पीए नाही का तुम्हाला? सारखं तुम्हाला फोन करणं मला उचित नाही. नाही म्हणजे पीए उद्या पिऊन बसलं तर काय करू मी? ही त्यांचं वाक्य आहे. शानजी, बरोबर ना? आप वही बोले ना, नहीं तो लोग बोले झूठ बोल रहे हैं. तर ते म्हणजे मी लखनौला जाणार आहे. तर लखनौचा नेहमीप्रमाणे फ्लाईट जे होतं ते 3 तास लेट आलं. त्यांना कल्पना नव्हती की आशा भोसले पुरस्कार एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यांनी मला फोन केला, भोईर साहेब, अगर आपण म्हणजे 2-3 दिवसांनी प्रोग्राम घेतला तर? म्हणलं नाही, किती वाजू द्या, तुम्हाला यावंच लागेल. त्याचं कारण तुम्ही सरस्वतीचे भक्त आहात, मी नटराजाचा भक्त आहे, आपला कार्यक्रम होणार. आणि 24 साल आपण धमाक्याने सुरुवात केलं नाही, 100 नाट्य संमेलन 100 वर्षात झालं नाही असं संमेलन केलं. ही भूमी मोरया गोसाईची. आपको बोला मैंने कि गणपति बप्पा मोरया, हमारा नाम लिए, हमारा मतलब मोरया का नाम लिए बगैर गणपति जी का नाम पूरा नहीं होता. उस गांव में आप आए और मोरया का प्रसाद लेके आप यहाँ से जाने वाले हो और 100 साल आप उसका पूजा करें. या ठिकाणी काही भाषणं वगैरे होत जातो, स्वतः भेटतो. बाळासाहेब मंगेशकरांनी तर मला कुटुंबात स्थान दिलं. त्यांनी त्यांची ती परिस्थिती पाहिल्यानंतर मला खूप असं भरून आलं की पण त्या अशाही अवस्थेत मला म्हटले, भाऊसाहेब, मी कार्यक्रमाला येणार आणि दुसरी एक भेट देणार आहे. आशाताईंचा 90वी इथंच आणि त्यांची पण 89वी इथंच आपण करणार आहोत. ही शान जी, आप ये सब लोग है ना, सरस्वती ने, भगवान ने भेजा है नीचे हम लोगों का मनोरंजन करने के लिए. ह्यापेक्षा माझी श्रीमंती कोणती असू शकते? आणि ती माझी श्रीमंती म्हणजे माझ्या शहराची श्रीमंती. या शहराचं नाव लौकिकात भर टाकणारे ही मंडळी या ठिकाणी येतात. आपल्याला शहाजी धन्यवाद. आता पिंपरी चिंचवड बरोबर राहायचं, मराठी चित्रपटामध्ये माझ्या गाणं गायचं, बाकीचं नंतर बोलू आपण मानधन वगैरे. पण हे सर्व येत असताना तुम्ही आलात, माझ्या शहराची उंची वाढवली, त्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद. बाळासाहेब मंगेशकरांचं मला माझ्यावर आशीर्वाद आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रावर आशीर्वाद आहे. असाच आशीर्वाद तुमचं पण आमच्या शाखेवर राहू द्या, अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊसाहेब. लागत नाही. अधिक वेळ न घेता या पुरस्काराच्या माची.